मनसगाव येथील 27 वर्षीय युवक पूर्णा नदी पात्रात गेला वाहून, दुसऱ्या दिवशी सापडला मृतदेह. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्याअंतर्गत येत असलेल्या मनसगाव येथे मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. मनसगाव येथे राहत असलेलं चराटे कुटुंब मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत आहे. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण मनसगाव या गावावर शोककळा पसरली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी मनसगाव येथील गजानन चराटे यांचा सर्वात मोठा मुलगा निलेश चराटे हा नेहमीप्रमाणे दैनंदिन कामकाज करून घरी आला होता. रक्षाबंधनाचा दिवस असल्यामुळे संपूर्ण घरामध्ये आनंदाचे वातावरण होते. निलेश चराटे हा युवक त्याच्या दुचाकीने त्याचा मित्र शुभम गजानन बावणे याच्यासह पूर्णा नदी पात्रावर आंघोळीसाठी गेला होता. या दरम्यान तो वाहून जात होता. यावेळी त्याच्या मित्राकडून त्याला वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र निलेश चराटे यास वाचवण्यात अपयश आले. ही घटना सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान घडली. ही बातमी मनसगाव तसेच परिसरात वाऱ्यासारखी पसरली. निलेश चराटे हा युवक स्वभावाने खूपच प्रेमळ आणि मनमिळाऊ होता. त्यामुळे त्याच्यासोबत घडलेल्या घटनेने संपूर्ण परिवार तसेच मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि परिसरात दुःखमय वातावरण झाले. रक्षाबंधनाच्या दिवशी मनसगाव संपूर्ण गावात चूल पेटली नाही. मनसगाव तसेच परिसरातील गावांमधील नागरिक पूर्णा नदीच्या दिशेने निलेश चराटे या युवकाचा शोध घेण्याकरिता निघाले. मात्र रात्र झाली तरीसुद्धा निलेश चराटे हा युवक आढळून आला नाही. या घटनेची माहिती मनसगाव येथील पोलीस पाटील विनोद कंकाळ यांच्याकडून बचाव शोध पथकाला देण्यात आली होती. बचाव शोध पथक मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी मनसगाव येथे पोहोचले. त्याचबरोबर गावातील नागरिकही त्याच्या शोधासाठी नदीपात्रात दूरवर भटकत होते. मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास निलेश चराटे याचा मृतदेह कठोरा नजीक कालवड गावाजवळ नदीपात्रातून वाहून जात असताना नागरिकांना दिसला. यावेळी कोलवड येथील एक नागरिकाने वाहत येत असलेला मृतदेह पूर्णा नदी पात्रातून बाहेर आणला. ही माहिती जलंब पोलीस यांना देण्यात आली. घटनास्थळाचा पंचनामा करून जलंब पोलिसांनी मृतदेह गावातील नागरिकांच्या तसेच नातेवाईकांच्या ताब्यात दिला. रात्री उशिरापर्यंत त्याच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत.